अमर भूपाळी, नवरंग पिंजरा अशा लोकप्रिय चित्रपटात भूमिका करणाऱ्या अभिनेत्री संध्या व्ही शांताराम यांचे 3 ऑक्टोबरला निधन झालं. त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी त्यांची प्रमुख भूमिका असलेला व्ही शांताराम दिग्दर्शित झनक झनक पायल बाजे या चित्रपटाचं प्रदर्शन शनिवारी 8 नोव्हेंबर 2025ला करण्यात आले. राजकमल स्टुडिओ, परळ इथे संध्याकाळी 5 वाजता हा कार्यक्रम पार पडला. किरण व्ही शांताराम आणि चित्रपट अभ्यासक अरुण पुराणिक यांनी संध्याबाईंच्या आठवणींना उजाळा दिलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर संतोष पाठारे यांनी केलं. याप्रसंगी राजकमल स्टुडिओमध्ये 50च्या दशकात कार्यरत असलेले श्रीकृष्ण बोरकर या प्रसंगी राजकमल स्टुडिओमध्ये 50च्या दशकात कार्यरत असलेले श्रीरामकृष्ण बोरकर, दिग्दर्शक विकास देसाईसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन राजकमल कला मंदिर, V Shantaram foundation, Asian Film Foundation, Federation of Film Societies of India आणि प्रभात चित्र मंडळाच्या वतीने करण्यात आलं.
नमस्कार, आज मी एका अशा ठिकाणी आहे ज्या ठिकाणी अनेक दिग्गज कलावंतांचे पावलं लागले. त्यांनी त्यांची कला सादर करून आपल्या सिनेसृष्टीला अजरामर केलेलं आहे आणि ते कलाकारसुद्धा खूप अजरामर झालेले आहेत. अशा अनेक कलाकारांनी ह्या जागेवर आपलं काम सादर केलं, आपली कला सादर केली आणि आपला भारतीय सिनेमा साता समुद्रा पार नेऊन पोचवला. मी आहे आज राजकमल स्टुडिओमध्ये, व्ही शांताराम बापूंचा स्टुडिओ. या स्टुडिओमध्ये आज येण्याचं मुख्य कारण असं की आपल्याला माहितीच असेल, काही दिवसांपूर्वीच संध्याताई आपल्याला सोडून गेल्या आणि त्यांची एक आठवण म्हणून त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आज ह्या राजकमल स्टुडिओमध्ये त्यांच्या झनक झनक पायल बाजे ह्या सिनेमाचं या ठिकाणी स्क्रीनिंग पार पडतं आहे. आणि ह्या सिनेमाच्या माध्यमातनं व्ही शांताराम बापू यांच्या 125वी जन्मशताब्दी वर्ष सुरुवातीला या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. सिनेमा आतमध्ये चालू आहे आणि प्रेक्षकांची गर्दीसुद्धा जमलेली आहे. जुने नवखे आणि आजची तरुण पिढीसुद्धा ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. पाहूया त्यांची झलक. आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून संध्याजींच्या सिनेमांच्या आठवणींना उजाळा देत आहोत. मग व्ही शांताराम बापूंना विसरून कसं चालेल? पण त्यांच्यासोबत त्यांच्या ह्या संस्थेमध्ये किंवा ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जी व्यक्ती नेहमी सदैव त्यांच्या पाठीशी उभी असते ते म्हणजे पाठारे सर, एशियन फिल्म फेस्टिवलचे डिरेक्टर दिग्दर्शक, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे आवाज इंडियाच्या या कार्यक्रमामध्ये. आणि आजचा हा कार्यक्रम पार पडतोय, लोकांची गर्दी झालेली आहे आणि हा सिनेमा याचं स्क्रीनिंग चालू आहे. काय भावना आहे तुमची?
खूप बरं वाटतं, कारण ह्या ज्या वास्तूत जिथे संध्याबाईंची कारकीर्द बहरली, त्यांच्या अगदी नवरंग असतील, जनक जनक पायल बाजे, दो आखे बारात, ह्या सर्व सिनेमांचं जे चित्रीकरण आहे ते या वास्तूत झालं. त्यांचं वास्तव्य इथे अनेक वर्ष होतं आणि त्या वास्तूत आम्ही त्यांना आदरांजली म्हणून हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, खूप नॉस्टॅल्जिक झाल्यासारखं वाटतं. इथे खूप जुनी मंडळी आली आहेत ज्यांनी या स्टुडिओमध्ये काम केले, ज्यांचे संध्याजींबरोबर चांगले व्यावसायिक आणि वैयक्तिक संबंध होते, ती मंडळी इथे आली आहेत. त्याच्यामुळे आम्हाला खरं तर त्यांचा तसा सहवास लाभला नाही, आपण नवीन पिढीतली माणसं आहोत, परंतु त्यांचं जे काम आहे, त्यांचं जे चित्रपटातलं काम आहे, त्यांचं नृत्य आहे जे आपण सातत्याने बघत आहोत वेगळ्या वेगळ्या चित्रपटाच्या माध्यमातून, तर ते लोकांसमोर आणावं आणि खरंच खूप भरून आल्यासारख्या भावना आहेत खरं तर, कारण त्यांचं नुकतंच इथे निधन झालं. या आपण जिथे उभे आहोत तिथून त्यांची म्हणजे प्रेतयात्रा निघाली आणि आज तिथेच आपण त्यांना श्रद्धांजली वाहतो आहोत, एक आदरांजली वाहतो आहोत, याबद्दल खूप वेगळ्या भावना मनात आहेत.
म्हणजे मगाशी कार्यक्रमाची रूपरेषा सांगत असताना आपले डोळे पाणावलेले होते. म्हणजे संध्याजींचं सान्निध्यसुद्धा आपल्याला थोडंफार का होईना पण लाभलं.
होय होय.
पण मग त्यांच्याकडून काही जुन्या गोष्टी किंवा त्यांच्या काही ह्या सिनेमाच्या विषयीच्या आठवणी काही आपल्या सांगू शकाल आमच्या प्रेक्षकांना?
नाही, खरं सांगायचं तर बघा, संध्याबाईंचं जे व्यक्तिमत्व होतं तर त्यांनी संपूर्णपणे स्वतःचं आयुष्य या स्टुडिओला आणि व्ही. शांताराम यांना समर्पित केलं होतं. म्हणजे आत्ताच मगाशी सगळ्या ज्या आठवणी निघाल्या त्यात की त्यांना वेगळ्या वेगळ्या चित्रपटांच्या ऑफर आल्या, बाहेरच्या निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी त्यांना दिल्या, पण त्या त्यांनी नाकारल्या आणि त्यांनी केवळ आणि केवळ राजकमलमध्ये आपलं म्हणजे आपण सर्वस्व आपलं अर्पण केलं होतं त्यांनी. त्याच्यामुळे किरणजींच्या बोलण्यातून सुद्धा तुमच्या हे लक्षात आलं असेल की त्यानंतर त्यांनी म्हणजे जेव्हा एक त्यांची कारकीर्द संपली किंवा व्ही. शांतारामांनी जेव्हा चित्रपट बनवणं बंद केलं, त्याच्यानंतर त्यांनी कुठेही पब्लिक ॲपिअरन्ससुद्धा दिला नाही. म्हणजे त्या या सगळ्या याच वास्तूत फक्त त्या कायम राहिल्या. एक निरामय शांत जीवन. म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा आमचं एशियनचं ऑफिस आणि त्यांचं घर हे अगदी जवळजवळ आहे, आम्ही त्यांना पाहायचो, परंतु ती एक आपण एक शांत ज्योत तेवते ना, त्या पद्धतीने त्यांचं आयुष्य होतं. त्याच्यामुळे त्याच्यात कुठेही असा भगभगीतपणा नव्हता. अत्यंत निरामय आणि शांत निवांत जीवन त्या जगल्या आणि आम्ही ते दुरून पाहत होतो, आम्ही त्यांना पाहत होतो, इतकंच.
आज म्हणजे ह्या स्टुडिओकडे पाहता ह्या स्टुडिओमध्ये अनेक दिग्गज मोठ्या मोठ्या लोकांचे पावलं लागले, त्यांनी त्यांची कला सादर केलेली आहे आज आणि ते सगळेच्या सगळे लोक खूप मोठी लोकं आहेत, अजरामर झालेली लोकं आहेत. तर त्यांची आठवण करून देण्यासाठी काही आपले उपक्रम असणार आहेत का पुढे?
हो, आता आम्ही प्रभात चित्रमंडळ आणि एशियन फिल्म फेस्टिवल यांच्या माध्यमातून आम्ही ह्या लोकांचे जे चित्रपट आहेत ते लोकांना दाखवावे. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की हे आता 18 नोव्हेंबरला व्ही शांताराम यांची 125वी जन्म जी जयंती आहे ती सुरू होती आहे. तर मग त्यानिमित्ताने आम्ही टप्प्याटप्प्याने त्यांचे चित्रपट दाखवणं, एशियन फिल्म फेस्टिवलमध्ये व्ही शांताराम आणि संध्याजी या दोघांना आदरांजली वाहण्यासाठी त्यांचे काही चित्रपट आम्ही दाखवणार आहोत. त्याचप्रमाणे आम्ही सातत्याने फिल्म ॲप्रिसिएशनचे वर्कशॉप्स घेत असतो आणि त्यालासुद्धा म्हणजे आता विकास देसाईंसारखे जे दिग्दर्शक आहेत ते इथे येत असतात, विनय नेवाळकर आहेत, संजीव नार्वेकर आहेत, ही मंडळी सातत्याने इथे येत असतात आणि त्यांच्या माध्यमातून पुस्तक निर्मिती, इथे पुस्तकांची निर्मिती केली जाते. एक उत्तम असं ग्रंथालय इथे आहे. तर ह्या सगळ्या ज्या अकॅडमिक ॲक्टिव्हिटीज आहेत त्या या वास्तूत होत असतात आणि त्या चालू राहणार आहेत.
आणि ह्या सिनेमांचं आता म्हणजे शांताराम बापूंचे अनेक सिनेमे काही लोकांना पाहायला मिळाले नाही आहेत, तर त्यांना ही संधी मिळणार आहे का त्यांचे परत सिनेमे पाहण्यासाठी?
नक्कीच. आता आर्काईव्हकडून हे प्रयत्न होत आहेत. म्हणजे आता येता जो इफी आहे गोव्याला, तर तिथे डॉक्टर कोटणीस की अमर कहाणी हा चित्रपट दाखवला जाणार आहे आणि NFDCतर्फे त्याच्या ज्या रिस्टॉर्टेड व्हर्जन आहेत त्या दाखवल्या जाणार आहेत. तर ह्या सगळ्या चित्रपटांचं जे काही आपण ज्याला संवर्धन म्हणू ते केलं जात आहे. आणि एकदा संवर्धन, कारण काय होतं की ह्या जुन्या प्रिंट्स आहेत त्या खराब झालेल्या असणार, अनेक वर्षांपूर्वी 50-60 वर्ष झाली आहेत त्यांना, तर त्या नवीन माध्यमात रिस्टॉर्टेड व्हर्जनमध्ये आता लोकांना बघायला मिळणार आहे. मला वाटतं की अनेक ज्या कंपनीज आहेत, ज्या म्हणजे DVD किंवा OTT माध्यमातून, तर त्यासुद्धा ह्याच्यासाठी पुढे येत आहेत.
बापूंच्या काही जुने सिनेमे हे री रिलीज करण्याचा काही प्लॅन आहे का आपलं?
हो, नक्कीच. म्हणजे आमचं म्हणजे आता मी फेस्टिवलच्या संदर्भात सांगू शकतो, परंतु जसं मी म्हटलं की अल्ट्रा हे जेव्हा चॅनल आहे किंवा ती जी कंपनी आहे, तर त्यांच्यातर्फे सुद्धा म्हणजे आता हा एक नवीन ट्रेंड आला. तुम्हाला माहिती आहे की आता गुरुदत्तचं जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे, त्यामुळे गुरुदत्ताचे चित्रपट दाखवले जात आहेत.
सर, शांताराम बापूंचे अनेक सिनेमे जे आहेत जे आजच्या तरुण पिढीला पाहायला मिळाले नाहीत, तर काही सिनेमे त्यातले रिलीज होणार आहेत का? काय तुमची या सिनेमांसाठी एक प्रयत्न असणार आहे लोकांपर्यंत जास्तीत जास्त आजच्या तरुण पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी?
एक महत्त्वाचं म्हणजे आता जे NFDC आहे, तर ते NFII म्हणजे जे आपलं राष्ट्रीय संग्रहालय आहे, तर त्यांच्या थ्रू याचं रिस्टोरेशन चालू आहे. कारण या जुन्या प्रिंट्स आहेत आणि या जुन्या प्रिंट नव्याने पुन्हा चांगल्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळणारच आहेत. आणि आता जे वेगळे वेगळे फेस्टिवल्स आता येत आहेत, म्हणजे आता इफीमध्ये यांचा रेट्रोस्पेक्टिव्ह असणार आहे. आम्ही जो एशियन फेस्टिवल असणार आहे आमचा 9 जानेवारीपासून, तर त्याच्यातसुद्धा शांताराम बापू आणि संध्याजी यांच्या चित्रपटांचा एक रेट्रोस्पेक्टिव्ह असणार आहे. आणि त्याचप्रमाणे काही कंपन्या ज्यांच्याकडे यांच्या चित्रफितींचे जे राईट्स आहेत, तर ती मंडळीसुद्धा आता त्यांचे DCPs वगैरे बनवून, जसं आता आपण गुरुदत्तची जन्मशताब्दी आहे तर गुरुदत्तचे काही चित्रपट भारतभर त्यांनी दाखवले, त्याच पद्धतीच्या त्याच प्रमाणे मला वाटतं की व्ही शांतारामांचे चित्रपटसुद्धा दाखवले जाणार आहेत आणि ते लोकांनी बघायला पाहिजेत. खरं तर तरुण पिढीने ते चित्रपट बघायला पाहिजेत, तंत्र आणि आशय या दोन्ही अंगाने.
म्हणजे मला एक विचारायला खूप आनंद होईल की पूर्वीच्या काळात आता जे VFX आहे किंवा ग्राफिक्स आहे असं नव्हतं, पण त्यावेळेला व्ही शांताराम त्यांच्या सिनेमातून हे साध्य करून दाखवलं की आम्हाला त्यावेळेला VFXची गरज नव्हती आणि ते तुम्हाला व्हिज्युअल्स आजही तितकेच रिअलिस्टिक वाटतात, त्याविषयी काय सांगाल?
मला वाटतं की तो जो काळ होता, म्हणजे बापूंचा जो काळ होता, तो हा सिनेमाच्या सुरुवातीचा काळ होता. ती माणसं प्रयोगशील होती, ते अनेक प्रयोग करत होते. म्हणजे तुम्ही जर कुंकूसारखा चित्रपट पाहिला तर त्याच्यात एक आरशाचे तुकडे होतात आणि त्या प्रत्येक काचेच्या तुकड्यामध्ये तुम्हाला तो नायक दिसतो. तर मला असं वाटतं की हे जे तंत्र आहे, मग हा कुठल्या कॅमेरा अँगल वापरायचा, किंवा पिंजरामध्ये जी गाणी आहेत त्या गाण्यांचं चित्रीकरण असेल, जल बिन मछली नावाचा जो सिनेमा आहे त्यातलं तलावातलं गाणं असेल, तर असे जे तंत्र आहेत, मला वाटतं की या लोकांनी प्रयोग केले. म्हणजे त्यांना काय तंत्र अवगत नव्हतं किंवा ते कुठल्या प्रशिक्षण संस्थेत जाऊन शिकले नव्हते, परंतु त्यांनी स्वतः खूप एक्सपेरिमेंट करून हे सगळं आपल्यासमोर मांडलं. आणि आपण खरं तर म्हटलं पाहिजे की हे त्यांचे चित्रपट बघणं हे आपलं प्रशिक्षण आहे. VFX वगैरे हे खूप आत्ता आलं आहे, परंतु त्यांनी त्या काळात अर्थात पेशन्स, म्हणजे सिनेमा बनवायला जो पेशन्स लागतो तो या मंडळींकडून शिकला पाहिजे. कारण म्हणजे किरणजी पण ही आठवण सांगतात की एकेका गाण्यासाठी कोल्हापूरला जो आपला तलाव, रंकाळा तलाव आहे, तर तो तो चंद्राची प्रतिबिंब दिसावं म्हणून प्रत्येक पौर्णिमेला त्यांनी वाट बघितली. म्हणजे एका रात्री शूट केलं, मग महिनाभर त्यांनी वाट बघितली. आता एवढे पेशन्स आपल्याकडे नाही आहेत खरं तर, पण सिनेमा निर्मिती ही पेशन्सचं काम आहे. मला वाटतं की हाही गुण त्यांच्याकडून शिकला पाहिजे.
धन्यवाद फाडर सर, आपण आपल्याशी संवाद साधल्याबद्दल आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या रसिक प्रेक्षकांना व्ही. शांताराम बापू आणि संध्याजी यांचे अनेक अनेक सिनेमे पाहायला मिळावे अशीच इच्छा व्यक्त करतो. झनक झनक पायल बाजेच्या निमित्ताने आज संध्याजींच्या आठवणींना आपण उजाळा द्यायचं काम करत आहोत आणि आज हा सिनेमा पाहत असताना आपण संवाद साधणार आहोत किरण शांताराम यांच्याशी. सर, आपलं खूप खूप या ठिकाणी स्वागत आहे आमच्या या आवाज इंडियाच्या कार्यक्रमामध्ये. आज हा सिनेमा म्हणजे लोकांसाठी पुन्हा पाहायला मिळतोय, आजच्या तरुण पिढीला सुद्धा पाहायला मिळतोय, काय भावना आहेत तुमच्या?
होय. बरोबर. नाही, माझ्या भावना तर अशा आहेत की जे बापूंनी चित्रपट केले, आतापर्यंत जेवढे काही केले, ते आता नवीन पिढीला दाखवले गेले पाहिजेत, त्यांना समजले गेले पाहिजे. आणि आजचा हा प्रोग्राम जो आपला आहे तो माझ्या आईबद्दल, म्हणजे संध्याजींबद्दल त्यांना <clears throat> कंडोलन्स असं नाही, पण त्यांची आदरांजली, त्यांना जे त्यांच्या आम्हाला असलेल्या भावना हे दाखवण्याचा आज आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि मला असं वाटतं की आपल्या म्हणजे इंडियामध्ये शांताराम बापू संध्याजी ही जी जोडी आहे, ह्या जोडीचे जेवढे काही चित्रपट असतील ते चित्रपट लोकांनी जास्तीत जास्त बघावे आणि तीच त्यांना खरी आदरांजली होईल असं मला वाटतं.
तुम्ही म्हणालात की त्यांच्या आठवणींना उजाळा द्यायचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत, पण तुमची एखादी त्यांच्यासोबतची आठवण आणि या सिनेमाविषयीची आठवण?
नाही, मगाशी मी सांगितलं, माझ्या प्रोग्राममध्ये मी सांगितलं कुठल्या आठवणी काय ते. मला आता आणखी जास्त तर काय एकदम आठवणी आठवत नाही आहेत, पण एवढं सांगू इच्छितो की त्या आईने जे माझ्यावरती प्रेम केलं शेवटपर्यंत, ते प्रेम खरोखरच मला अतिशय आनंददायक आहे आणि मी त्यांचा ऋणी आहे.
की त्यांनी एवढ्या ज्या पद्धतीने माझ्या वडिलांची सुद्धा सेवा केली ती खरोखर द्विगुणितच आहे. म्हणजे अशी सेवा कुठली बाई किंवा कुठली आई इतकी सेवा करू शकते वडिलांची, ह्याचाच मला कौतुक आहे आणि अभिमान आहे.
तुमच्या मत म्हणजे तुम्हाला आवडलेला त्यांचा एखादा सिनेमा?
मला त्यांचा सर्वात पहिला चित्रपट आवडला तो अमर भूपाळी त्यांचा.
हो.
त्याच्यामधलं ते गाणं लटपट लटपट अतिशय उत्कृष्ट, फारच मजा आहे त्याच्या. आणि नंतर बरीच ते अमर भूपाळीचे सगळीच गाणी ती इतकी मजेशीर होती आणि सगळीच छान. आणि त्या आईनी इतकं काम छान केलं. आणि माझ्या बाकीचे सुद्धा आता जसं आपण झनक झनक बघतो, त्याच्यानंतर नवरंग आहे, नवरंगमध्ये त्यांनी दुहेरी भूमिका केल्या होत्या, मोहिनी आणि याची जमन अतिशय उत्कृष्ट. आणि म्हणजे इतका छान गेटअप, इतका छान चेंज ओव्हर, इतका छान केला, म्हणजे खरोखरच त्या बाईचं कौतुक करणं तेवढंच म्हणजे कमीच आहे. तर जलमीना मच्छीमधलं गाणं, नागिणीचा तो डान्स, असे बरेचसे आहेत, म्हणजे काही प्रश्नच नाही. पिंजरा जो मराठीमध्ये तर लँडमार्क होऊन गेला, तमाशामध्ये लावण्या आणि संबंध केल्या, फारच छान. जितकं बोलावं माझ्या आईबद्दल, ह्या आईबद्दल, तेवढं मला कमीच होईल असं मला वाटतं.
आपण त्यांच्या सिनेमांसाठी म्हणजे आज आपली जी तरुण पिढी आहे त्यांना ह्या सिनेमाविषयी कसं आकर्षित करू इच्छिता आणि कशा पद्धतीने त्यांच्यासाठी हे सिनेमे उपलब्ध होणार आहेत?
नाही, उपलब्ध होतील. म्हणजे त्या ह्या आमचे जे चित्रपट आहेत सगळेच म्हणजे आमच्या राजकमलचे, ते डिजिटाईज करायचं चाललेलं आहे. डिजिटाईज केल्यानंतर आम्ही ह्याचे सगळे वेगवेगळे शो आणि संबंध महाराष्ट्रातच नाही, संबंध भारतामध्ये आम्ही करायचं चाललेलं आहे. आणि तेच तुम्हाला सांगतो की ह्या वर्ष 18 नोव्हेंबर माझ्या वडिलांचा 125वा जन्मदिवस आहे, तर त्याचासुद्धा आम्ही एक हे घेणार आणि त्या ह्याचा संबंध वर्षभर हा प्रोग्राम आम्ही सगळीकडे करणार आहोत.
आणि आपल्या राजकमल स्टुडिओमध्ये अजून काय काय उपक्रम असणार आहेत की जे आपल्या तरुण पिढीला, आजच्या पिढीला हे जुने सिनेमे कशा पद्धतीने बनवले जायचे आणि काय?
नाही, नाही दिसणार सगळ्यांना जुने सिनेमे सगळे दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे, दाखवलं जाणार. मुंबईत तर दाखवलं जाणार, पण बाकीच्या ठिकाणीसुद्धा, महाराष्ट्रात तर दाखवले जातील, पण बाकीच्या ठिकाणीसुद्धा दाखवले जातील.
ओके. आणि आज हा कार्यक्रम पार पडतोय, अनेक दिग्गज लोकांची सुद्धा ह्या कार्यक्रमाला हजेरी लागलेली आहे, जुने लोक आहेत, नवखे लोक आहेत.
बरोबर. होय होय.
काय भावना आहे तुमची, म्हणजे कशा पद्धतीने?
नाही, मला भावना एवढ्याच आहेत की मला असं वाटलं की जेव्हा आम्ही सांगितलं की असा असा आम्ही प्रोग्राम करणार आहोत या आदरांजलीचा, आणि ज्या पद्धतीने लोकांनी रिस्पॉन्स दिला आज, ज्या पद्धतीने लोकं आली आहेत, खरोखरच मला अभिमान आहे माझ्या आईचा आणि माझ्या वडिलांचा सुद्धा ॲज अ डिरेक्टर म्हणून, की अजूनही त्यांचे चित्रपट बघायला लोकं उत्सुक आहेत, हेच सांगू शकतो.
बरं, आपण खूप दिवस झालं एखादा सिनेमा आपण निर्मित नाही केलेला आहे, तर त्याविषयी काय म्हणाल?
नाही, निर्मिती मी थांबवलेली आहे की मी निर्मिती स्वतः करणार नाही, पण माझी दोन मुलगे आहेत, दोन्ही मुलांची निर्मिती चालू आहे, ते करतायत त्यामुळे माझी निर्मिती राजकमलतर्फे किंवा आमच्या व्ही शांताराम प्रोडक्शनतर्फे आमची निर्मिती नाही आहे.
धन्यवाद आपण आपल्याशी संवाद साधल्याबद्दल आणि खूप खूप आम्हाला अभिमान वाटतो की शांताराम बापूंचे अनेक सिनेमे आता आमच्या तरुण पिढीला सुद्धा पाहायला मिळणार आहे.
Thank you. नक्की नक्की नक्की.
आपण आवाज इंडिया मराठीशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बरोबर. मला असं वाटतं की माझा आवाज ह्या आवाज इंडियातर्फे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांच्या ध्यानात येईल की आवाज हा कसा असतो.